पुण्यामध्ये तीन दिवसांपूर्वी एक धक्कादायक प्रकार घडला होता. आईच्या कुशीत झोपलेलं अवघ्या सात महिन्यांचं बाळ एका अज्ञात व्यक्तीनं चोरून नेलं. पुणे रेल्वे स्टेशन परिसरात ही घटना शनिवारी सत्तावीस तारखेला घडली होती. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. बंड गार्डन पोलिसांनी तातडीनं बाळाला चोरणाऱ्या एका व्यक्तीचा तपास सुरू केला आणि त्याला काही तासांमध्ये अटक केलेली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपीचा छडा लावलाय. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीनं हे चोरलेलं बाळ एका व्यक्तीला विकलं होतं. हे बाळ विकत घेणाऱ्याला सुद्धा पोलिसांनी विजापूरच्या हॉटेलमधून ताब्यात घेतलंय. या बाळाची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रशेखर नलगुंडी असं बाळ चोरणाऱ्या या आरोपीचं नाव आहे. पोलिसांच्या या कामगिरीचं सध्या कौतुक होत आहे. भुसावळ येथील रहिवासी असलेले अजय तेलंग हे त्यांची पत्नी आणि बाळासह नातेवाईकांना भेटण्यासाठी पुण्यामध्ये आले होते. शनिवारी सत्तावीस तारखेला मध्यरात्री अजय आणि त्यांची बायको त्यांच्या बाळासह पुणे रेल्वे स्थानकाच्या आवारात झोपले होते. त्यावेळी अनोळखी व्यक्ती तिथं आला. त्यानं तेलंग यांचा सात महिन्याचा मुलगा श्रावणला उचलून नेलं. तेलंग दाम्पत्याला जेव्हा जाग आली तेव्हा आपला मुलगा आसपास नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी स्टेशनवर शोधाशोध केली, पण तो कुठेही दिसून आला नाही. यानंतर घाबरलेल्या तेलंग दाम्पत्यानं बंड गार्डन पोलीस ठाण्यात धाव घेतली. आपला मुलगा कुणीतरी नेल्याची तक्रार त्यांनी दाखल केली. पोलिसांनी मग स्टेशनवरील सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून तपास करत आरोपीचा शोध घेतला. आरोपी बाळाला कारमधून घेऊन गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान पोलिसांनी विजापूरला एका हॉटेलमध्ये या आरोपीला ताब्यात घेतलं. चोरून बालकांची विक्री करणारं रॅकेट पोलिसांनी गजाआड केलंय. या रॅकेटमधून इतर कोणत्या बालकांच्या विक्रीचा प्रकार तसंच बाळ चोरण्याचा प्रकार घडला आहे का, याविषयी आता पोलीस तपास करत आहेत. आजकाल असं बाळाला चोरून नेत त्याचा सौदा करण्याचे प्रकार खूप वाढत असल्यानं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. पण सीसीटीव्ही फुटेजमुळे आजकाल अनेक गुन्ह्यांची उकल करण्यात आणि आरोपीला शोधण्यात मदत होत असल्याचं निदर्शनास आलंय.